नाहीये. तर बचत गटांचं अनुदान आपण दरवर्षी तशाच प्रकारे चालू ठेवणार आहे. पुढच्या वर्षी पण अशाच प्रकारे आपण अनुदानाचं वाटप करणार आहोत. पण त्याच्यासाठी असं नको व्हायला की बचत गट फक्त नगरसेवकांशी अनुदान घेण्यासाठी कनेक्ट राहील आणि बाकी कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही येणार नाहीत. तर आम्हाला असं वाटतं की तुमचं कायम संपर्क त्या नगरसेवकांशी असला पाहिजे. नगरसेवकांना एक स्ट्रिक्टली इन्स्ट्रक्ट करेल मी की तुम्ही लोकांनी ह्या लोकांचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचं, जेणेकरून वारंवार त्यांना कुठली गोष्ट न सांगता व्हॉट्सअपवर जर टाकली तर ते त्या गोष्टी बघतील आणि तुम्हाला लगेच कनेक्ट होतील. आता आपण गेल्याच महिन्यामध्ये शिलाई मशीन आणि घरघंटी पण वाटप केली होती. तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे, कारण नगरसेवकांशी कनेक्ट राहाल त्याच वेळी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी वेळेवरती मिळतील. आता असं होतं की नगरसेवक वारंवार बोलवत आहेत पण लक्ष देत नाही. जेव्हा दुसऱ्यांच्या हातात अनुदान बघितलं की मग बायका लगेच येतात, आमचे पेपर घ्या, आमचे पेपर घ्या. तर तसं होत नाही, त्याला पण प्रोसिजर करायला लागते आम्हाला, कारण तुम्ही दिल्यानंतर परत आम्हाला पुढे पाठवून ते टॅली करायला लागते की दुसरं बचत गट आहे की नाही किंवा दुसऱ्यांकडनं कोणाकडनं घेतलंय की नाही. आणि ह्या प्रकारे आम्हाला ती परत प्रिंट काढून एक मुख्यमंत्र्यांच्या इथे द्यायची असते आणि एक आमच्याकडे, कारण ही जबाबदारी आहे. आर्थिक व्यवहार करत असताना कुठल्याही आमच्या नावाला कलंक लागू नये म्हणून आम्हाला तुमचं संपूर्ण डिटेल्स
तू सांग, तू साडेसहाला क्लासला जायचं, तू सांग, साडेनऊला क्लास सुटतो, घरी होणार बारा जायचं.
नगरसेवकांना एक स्ट्रिक्टली इन्स्ट्रक्ट करेल मी की तुम्ही लोकांनी ह्या लोकांचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचं, जेणेकरून वारंवार त्यांना कुठली गोष्ट न सांगता व्हॉट्सअपवर जर टाकली तर ते त्या गोष्टी बघतील आणि तुम्हाला लगेच कनेक्ट होतील. आता आपण गेल्याच महिन्यामध्ये शिलाई मशीन आणि घरघंटी पण वाटप केली होती. तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे, कारण नगरसेवकांशी कनेक्ट राहाल त्याच वेळी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी वेळेवरती मिळतील. आता असं होतं की नगरसेवक वारंवार बोलवत आहेत पण लक्ष देत नाही. जेव्हा दुसऱ्यांच्या हातात अनुदान
तू सांग, तू साडेसहाला क्लासला जायचं, तू सांग, साडेनऊला क्लास सुटतो, घरी होणार बारा जायचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.